za duching mil cu ze者an lindar as bom e Так mas c meri meri અને જો આ સетка કોણ કરાય છે આ લાગાય

त्यांना डोक्याचा भाग नाही यांचं करायचं असेल काही हकारात्मिक करते आणि मराठ्यासाठी म्हटलं की काहीच नाही मुंबईला आम्ही आंतरराजला आंदोलन केले सात महिने सरकारने वेळ वाढून मागितला बारवार वेळ वाढून मागितला सरकारने का काय दिलं नाही त्यामुळे पाठना निर्णय घेतला आपल्याला मुंबईला जायचं तुम्ही गाडीवरती पूर्णपणे स्टिकर्स प्रदर्शित केलेले आहेत चलो मुंबई चलो मुंबई पाठी आणि मी बालपणीचे मित्र पाटलाचं गोळगाव मातुरी मातुरी तालुका शिरो जिल्हा बीड पाटलाचा लहानपणीपासून पाटील एकत्र राहिलेलो शाळेमध्ये एकत्र तर, एक तर।, तर पाटलाचे लहानपणीपासून संगत होती मग पाटलाचं कुठेतरी हे असं मनातील पाटील मनात पूर्ण मी गाडीवर बी पूर्ण पाटलाचेच फोटो टाकले मुंबई पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त चोख ठेवण्यात आलेला आहे आपल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काय सांगाल ते आपण सहकार्य करतो कर डिपार्टमेंटला डिपार्टमेंटला आपल्याकडून कुठलाही त्रास होणार नाही त्यांची दक्षता घेतली जाईल आपल्याकडनं कसलाही त्रास डिपार्टमेंटला होणार नाही आपण सहकार्य करतो शासन सुद्धा प्रशासन आपल्या आंदोलनाची दखल घेत नाही असं वाटतंय काही आता घ्यावं लागेल त्यांना जरंगे पाटील यांनी म्हटलेलं आहे की हे अखेरचं आंदोलन असणार आहे काय सांगाल अखेरचं आंदोलन ना मग इथून जायचंच नाही मुंबईतून सरकारला म्हणजे प्रशासनाला वेटीन करतात का अरे इतक्या वर्षात सरकारने आम्हाला वेटीन धरलं आमच्या भवितव्याचं काय वर्ष आम्ही सरकारला विचारतोय अरे आम्ही डिग्री घेतली आम्ही सगळं कम्प्लीट केलं पण नाईंटी फायव्ह पर्सेंट असून कोण ऍडमिशनच देत नाही अरे मग आज जर जरांगे पाटील जर आमच्यासाठी जर रस्त्यावर उतरत असेल तर त्याच्यासाठी आम्ही तरुण पिढी का म्हणून नाही उतरायचं इतक्या वर्ष आम्ही ह्या पक्षाचे त्या पक्षाचे झेंडे घेतले ना एक दिवस समाजासाठी लढू दे ना तुमच्या काय पोटात चुकतंय सरकारला काय होतंय आम्ही आजपर्यंत आम्ही सगळ्यांना सपोर्ट केला पण शेवटचा पर्याय म्हणून आम्ही धरंगे दादांकडे एका शेवटच्या आशेने बघतोय आजपर्यंत आम्हाला नाही मिळालं पण आमच्या पुढच्या पिढीला असेल ते मिळालंच पाहिजे आणि आता आम्ही घेणारच एक मराठा सरकारचं शिष्टमंडळ सुद्धा धरंगे पाटील यांना धरंगे पाटील यांना भेटलेलं आहे काय सांगाल सरकारचं शिष्टमंडळ धरंगे पाटील यांना भेटलेलं आहे काय सांगाल हे जयरंगे पाटील जे ज्यापासून निघालेत वीस तारखेपासून तेव्हा सरकारचं शिष्टमंडळ वारंवार त्यांच्या ते चर्चा करत आहे पण काल जयरंगे पाटीलांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये तुमच्या मार्फतच मला कळलं की आता तुमचं प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं सांगितलं की शिष्टमंडळ नको तुम्हाला जर चर्चा करायची असेल तर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी माझ्याशी यावं तुम्ही सांगेल त्या जागेवरती आम्ही चर्चा करायला तयार आहे पण सरकार अजून पण मराठांना ग्रांटेड धरत आहे मराठा वाशीवर आला आहे मुंबई लांब नाही आहे काही तासात मराठा आताच मैदानावर पोहोचेल मग मुंबईची काही व्यवस्था हल्ली तर मग त्याला जयंगे पाटील हे राहणार नाही तर त्याला स्वतः सरकारच हे राहील प्रजासत्ताक दिनी तुम्ही आंदोलन करताय काय वाटतंय प्रजासत्ताक दिनी तुम्ही आंदोलन करताय काय सांगाल प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिने आंदोलन करताय पण आतापर्यंत प्रजासत्ताक दिनाच्या कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट लागलं हे माझ्यापर्यंत तरी ऐकलं नाही मला माहिती असेल तर मला सांगा आतापर्यंत जयांजे पाटील ते जालन्यामधून निघाले एकही अँब्युलन्स अडवली नाही याच्या कुठलाही रस्ता जाम झालेला नाही सरकारने जे जे रस्ते दिले जाते रस्त्यांनी गप घुमन जयंजे पाटील मुंबईच्या दिशेने वाटचाल करतायत ह्याच्या जर सरकारला जर निघतण्याचा प्रयत्न केला तर ह्याचे परिणाम नक्कीच वाईट होते त्याला जबाबदार सरकार आणि फक्त सरकार राहील